नमस्कार, पारू या मालिकेचा आजचा भाग हा खरंच खूपच जबरदस्त असणार आहे. दामिनी दिशाची कशी लायकी काढते. जेव्हा आता ती साडी आदित्य पारूला घेऊन देतो, त्यानंतर काउंटरला आल्यावर दिशाची होणारी फजिती, त्यानंतर दिशाला दामिनीने वापरलेले अपशब्द, अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर पारू लग्नानंतर परदेशात जाणार आहे आणि त्यासाठी पारू आणि मारुती भाऊक झालेले आहेत, अशा अनेक गोष्टी आपल्याला आज पाहायला मिळणार आहेत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्याला पाहायला मिळतं की आता दिशा दामिनीकडे आलेली असते, कारण दामिनी दुसऱ्या सेक्शनला साड्या बघत असते. तर दिशा येऊन दामिनीला एकच प्रश्न विचारते. ती म्हणते की मला माहिती आहे हे सगळं कोणी केलेलं आहे, कारण पारूला त्या कॉम्पिटिशनमध्ये मी एंटर केलेलं होतं, हे अहिल्या आंटींना कोणी सांगितलं? तेव्हा इकडे दामिनी म्हणते की मी का सांगू, कारण तुला माहिती आहे ना आपली तर युती होती आणि तुला असं वाटत असेल की मी सांगितलंय पण ते चुकीचं आहे, मी कोणाला काहीच सांगितलेलं नाही. मग दिशा तिला म्हणत असते की एक गोष्ट लक्षात ठेव, कसं आहे तू इथं जी आलेली आहे ती अहिल्या आंटींमुळे आलेली आहे आणि काहीही झालं तरी मी किर्लोस्करांची सून आहे. त्यावेळेस दामिनी म्हणते, ए, एक गोष्ट लक्षात ठेवायची, लायकीत राहायचं, मी किर्लोस्करांची सून आहे हा वर्तमान आहे आणि अजून तू झालेली नाही, तू होणार आहे हा भविष्यकाळ. त्याच्यामुळं एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी तू लायकीत राहायचं, कारण तुझी लायकी काय आहे हे तुला चांगलंच माहिती आहे. पुन्हा माझ्या वाटेला जायचं नाही, मी राणी आहे आणि मी राणीसारखंच राहते. हे सर्व दामिनी दिशाला बोलत असते आणि तिला म्हणत असते, तू स्वतःला समजतेस ना काय ते अहिल्या किर्लोस्करांची कॉपी नाही, तशीच तू त्यांची चमचेगिरी करत राहा, तेच तुला योग्य आहे. तुमची चॉईस खूप छान आहे, तुमच्या पसंतीनंच घेणार आहे, तेच कर. तेवढ्यात अहिल्या ही दिशाला हाक मारते आणि मग दिशा हो आंटी आले असं करते. तेव्हा लगेचच दामिनी तिला चिडवायला सुरुवात करते. म्हणजे आता आपल्याला पाहायला मिळतं की दिशा आणि दामिनी या दोघींमध्ये चांगलीच फूट पडलेली आहे, कारण दिशाला असं वाटतंय की दामिनीने तिची तिथे चहाडी केलेली आहे, पण दामिनीने तर तिचं पूर्ण सगळं उधळूनच लावलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे अहिल्याने एक साडी चूज केलेली असते, सुंदर अशी पैठणी असते आणि ती पैठणी अहिल्याने चूज केलेली असते. तेवढ्यात आदित्य तिथं आलेला असतो आणि आदित्यलाही अहिल्या सांगते की एकदा नजर टाक या साड्यांवरती, आणि मग आदित्य म्हणतो की हो छान आहेत. मग अहिल्या सांगते की प्रीतूसाठी आणि श्रीकांतसाठी दोघांसाठी कोट घ्यायचा आहे, तो सेक्शन तू बघून ये. तेव्हा आदित्य म्हणतो हो. आणि अहिल्याने जी साडी काढलेली असते ती साडी ती सांगते की ही साडी सेपरेट ठेवा, ही फक्त किर्लोस्करांच्या सुनेसाठीच होईल, कारण ती साडी खूपच सुंदर असते आणि ती साडी दिशालाही तेवढीच आवडलेली असते. इकडे आता मारुती आणि पारू दोघंही दुकानात आलेले असतात. पारू म्हणते केवढं भारी दुकान आहे बाहे, खरंच खूप छान आहे, वर पण दुकान खाली पण दुकान. कारण त्यांनी जेव्हा साड्या बघायच्या आहेत असं विचारलेलं असतं तेव्हा दुकानात सांगितलेलं असतं की तुम्ही खालच्या सेक्शनला जा.
आणि आता मारुती पा पारू साड्या घेण्यासाठी आलेले असतात. मारुती तिथे बसतो आणि मग साड्या दाखवल्या जात असतात. पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार, पंधरा हजार अशा रेंजच्या साड्या असतात. त्याचवेळी आता दामिनी अहिल्या आणि दिशा या दोघींकडे येते आणि त्यांना म्हणते की इथल्यापेक्षा दुसऱ्या सेक्शनला साड्या खूप छान आहेत. आणि अहिल्याने जी साडी चूज केलेली आहे त्या साडीचा बॉक्स तिथे साईडला ठेवलेला असतो. आणि आता दामिनी म्हणते की आपण त्या सेक्शनला बघूया आणि मग अहिल्याला आणि दिशाला ती घेऊन जाते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की पारू म्हणत असते की बा इथे नको घ्यायला, आपण आपण दुसऱ्या दुकानात जाऊया, खूप महागड्या आहेत. मग त्या मॅडम पारूला विचारता तुम्हाला कितीपर्यंत साडी हवी आहे? त्यावर पारू सांगते की दोन तीन हजार. तेव्हा मारुती म्हणतो की पाच हजारपर्यंत दाखवा. तेवढ्यात आदित्य तिथे येतो आणि सांगतो की आपण इथे नको, आपण या सेक्शनला बघूया. म्हणजे जिथे अहिल्या साड्या घेत होती त्या ठिकाणी पारू आणि मारुतीला तो घेऊन जातो आणि दिशाला म्हणतो की बघ. दिशा म्हणते की नको. दिशाला एक सा इकडे पारूला एक साडी आवडते आणि पारू त्या साडीची किंमत विचारते. त्या साडीची किंमत असते अठ्ठावीस हजार रुपये. आणि दिशा म्हण पारू म्हणते की मला नको ती साडी. खरं तर ती साडी अहिल्याने किर्लोस्करांच्या सुनेसाठी सिलेक्ट केलेली असते आणि नेमकी तीच साडी इकडे पारू, मारुती आणि आदित्य या तिघांनाही आवडलेली असते. तर आदित्य म्हणतो की मॅडम आपल्याकडे डिस्काउंट सुरू आहे ना? आणि मग त्या दुकानातल्या मॅडमना तो खुणवतो. त्या मॅडम म्हणतात की हो आहे डिस्काउंट सुरू. त्या म्हणतात की आपल्याकडे ऐंशी पर्सेंट डिस्काउंट आहे. आणि मग मारुती पारू म्हणतात मग या साडीची किंमत किती झाली? तर त्या मॅडम सांगतात की मग या साडीची किंमत साडेपाच हजार रुपये होईल. आदित्य म्हणतो की काहीच हरकत नाहीये, चालेल चालेल. आणि इकडे मारुती आणि पारू ती साडी सिलेक्ट करतात. त्या मॅडमही सांगतात चला आपण खाली काउंटरला बिल करूया. पारू पण खुश झालेली असते. आदित्यने खरं तर ही सगळी मजा घेतलेली अस केलेली असते, त्यामुळं तर पारूला आवडलेली साडी पारूला मिळालेली असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की पुन्हा आता दिशा आणि अहिल्या तिथे येतात आणि म्हणतात की आता मगाशी आम्ही ज्या सिलेक्ट केलेल्या साड्या आहेत त्या खाली काउंटरला द्या आणि मी जी स्पेशल साडी सांगितलेली होती ती कुठे गेली? तेव्हा त्या मॅडम म्हणतात अहो नाही आहे इथे साडी, बहुतेक काउंटरला गेली का बघते. आणि मग काउंटरला जाते. पण इकडे अहिल्याला लगेचच दिशाच्या बाबतीत जे झाले त्याचं वाईट वाटत असतं, पण दामिनी म्हणते की नजर लागली. इकडे दिशाची तर पुरती वाटच लागलेली असते. खाली काउंटरला पारू, आदित्य आणि मारुती असतात. आदित्य त्या साडीचं बिल पे करतो आणि सांगतो की ही तुझ्या लग्नासाठी खास भेट, खास किर्लोस्करांकडून आहे असं तो पारूला सांगतो आणि पारूला ती साडी देतो. पारू जाम खुश झालेली असते. मारुती म्हणतो की आदित्य बाबा मी पारूला रिक्षापर्यंत सोडतो आणि तुम्हाला घ्यायला येतो. आदित्य म्हणतो नाही मारुती मामा तुम्हीच जा, काही हरकत नाहीये, मी येईल. आणि आदित्यला तेवढ्यात फोन आलेला असतो. आदित्य म्हणतो की हो शेतकऱ्यांना भेटावं लागेल, मी येईल तिकडे असं आदित्य फोनवरती सांगत असतो. आणि आता त्या मॅडम ज्या असतात ज्या अहिल्याला दिशाला साड्या दाखवत असतात त्या खाली येतात आणि त्या म्हणतात की अहो मॅडम ती साडी एका कस्टमरने घेतली आहे. इकडे अहिल्या दिशा दोघीही चिडतात. अहिल्या म्हणते काय हे? तेव्हा दिशा म्हणते तुम्हाला कळतंय का?
इथे अहिल्या किर्लोस्कर तुमच्या दुकानात साड्या घ्यायला आलेल्या आहेत आणि तुम्ही काय सांगताय त्यांनी चूज केलेली साडी दुसऱ्या कस्टमरने घेतली. अहो कळतंय का तुम्हाला? अहो तुम्हाला वाटतंय का एवढ्या सगळ्यात सिलेक्टेड माल घेऊन त्यांनी घरीही बोलवलं असतं? त्या वेळात वेळ काढून इथं आलेले आहेत आणि तुम्ही हे काय सांगताय? हे सगळं दिशा बोलत असते आणि इकडे लगेचच दामिनी म्हणते, नशीब लागतं ना, कसं आहे नशीब करंटीच आहे असं ती बोलत असते आणि म्हणते नशिबातच नसेल तर काय करणार ना, घेता येईल परत. इकडे आपल्याला पाहायला मिळतं पारू आणि मारुती घरी आलेले असतात. पारूने ती साडी नेसलेली असते, ती खूपच सुंदर दिसत असते. मारुती पारूच्या आईबरोबर बोलत असतो, आपले लेक खूपच सुंदर दिसत आहे. त्यावेळेस मारुतीला पारू पण म्हणते, बा मला एक सांग की लग्नानंतर मुली ह्या विसरतात? तर मारुती म्हणतो तसं नाही होणार. तर मारुती म्हणत असतो की चांगलं स्थळ आहे, मुलाला ऐंशी हजार रुपये पगार आहे, दुबईला असतो, आईवडिलांच्या शब्दाबाहेर नाही, त्याचबरोबर सुपारीचंही व्यसन नाही आहे मुलाला, खरंच खूप चांगली गोष्ट आहे असं मारुती सर्व बोलत असतो. पारू मात्र रडत असते. मारुती म्हणत असतो असं रडू नकोस, रडून रडून तुझे डोळे सुजतील आणि मग ते चांगलं वाटणार नाही की नाही, मुलाकडचे बघायला येणार आहेत तुला. आणि इकडे मारुती पारूच्या आईला म्हणतो की अगं खरंच आपल्या पोरीचं नशीब चांगलं आहे, खूप चांगलं स्थळ आहे, सुखाने नांदेल. पारू म्हणते पा बास हा आता. आणि मग मारुती म्हणतो की उद्या तुझ्या आईला जाऊन तोंड दाखवायचं आहे वरती मला. पारू पण भावूक होते, दोघांच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं. दोघंही फोटोला नमस्कार करतात. पारूही खुश असते, मारुतीही खुश असतो. आणि आता पारूचं लग्न ठरत आहे, नक्की मुलगा कसा आहे हे आपल्याला पाहायला मिळेल. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.